या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडे मिया.
मंद्रुप अपर तहसीलदार कार्यालय आणि मंद्रुप पोलीस ठाणे येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप अप्पर तहसील कार्यालय आणि मंद्रुप पोलीस ठाणे येथे आज सव्वीस जानेवारी रोजी पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अप्पर तहसील कार्यालय प्रभारी अपर तहसील जितेंद्र मोरे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं असून यावेळी दक्षिण तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख, सरपंच अनिता कोरे यांसह अप्पर तहसील कार्यालयातील कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मंद्रुप पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांसह पोलीस ठाण्यातील कर्मचारी उपस्थित होते. नारायण घंटे, Lokpradhan News, मंद्रुप.
देतो. शुभेच्छा देत असताना प्रजासत्ताक दिन चिरायू हो म्हणून आपण सातत्याने सर्वजण प्रार्थना करत असतो. मग सर्व कार्यकर्त्यांची, अधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की आम्हाला दिलेली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग तहसील कार्यालय असेल, आमचा पोलीस विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सर्वच अधिकाऱ्यांनी सुद्धा जनतेची सेवा कसं करता येईल, जनतेला जास्तीत जास्त न्याय कसा देता येईल आणि लवकरात लवकर त्याला न्याय जर मिळाला, त्याच्यामधील आपल्याविषयी भावना, आपल्या कार्यालयाविषयीची भावना आणि या देशाविषयीची भावना दृढ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि
अजून एक.
मंद्रुप पोलीस स्टेशनच्या वतीने पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व मंद्रुप वासियांना आणि आपल्या मंद्रुप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्व अ, नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मंद्रुप पोलीस स्टेशन वतीने मंद्रुप हद्दीतील व सर्व भारतवासियांना पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो.
मटन चिकन साठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया. पाया ताहरी mutton biryani, chicken biryani, mutton seekh, chicken sixty five आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani, special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध.
स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.